श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा कुलदेवीची सेवा. आता कुलदेवीची सेवा आपण सगळेच करत असतो, पण आपल्याला फळ देखील मिळत नाही किंवा आपल्याला बघा काहीतरी प्रश्न आहेत, आपल्या घरातील संसार आहे, संसार प्रपंच आहे, त्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येत असतो. आपण प्रामाणिक प्रयत्न करत असतो पण तरी सुद्धा त्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तसेच एखादी गोष्ट असते की त्यामध्ये आपण गुरफडत जात असतो किंवा आपल्याला काही समजतच नाही, खूप कष्ट करत असतो, कोणीतरी आपल्याला सुधरूच देत नाही किंवा आपले विचार बदल बदलवत असतात किंवा एखाद्याची गोष्ट आपल्याला एवढी पटते की आपण फसतो. आपले बघा मित्र असतात ते सुद्धा फसवत असतात किंवा पार्टनर असतात ते सुद्धा आपल्याला फसवतात, गोड बोलून आपल्याकडनं लोक काम करून घेतात. अशा गोष्टी घडतात किंवा आपल्याला समजतच नाही आता मी काय करू. किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे, आजार पण खूप वाढलेला आहे आणि त्यामधून तुम-, तुम्हाला निघताच येत नाही, अशा गोष्टी असतील किंवा तुमच्या मुलांसाठी संतती होत नाहीये किंवा मग नोकरीसाठी बरेचसे प्रॉब्लेम असतात बघा. तर यासाठी तुम्हाला बघा थकले असणार सेवा करून, तर तुम्हाला सांगते तर तुमच्या कुलदेवीला तुम्हाला भाग बांधायचा आहे. आता भाग बांधणं म्हणजे काय किंवा नवस बोलायचा आहे. आता दोन पद्धती आहेत ते मी तुम्हाला सांगेल. एक म्हणजे भाग बांधणं आणि दुसरा म्हणजे नवस बोलणं कुलदेवीला. तर तो कशा पद्धतीने आपण करायचं. पण सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल बघा, आपण कुठलीही सेवा करत असताना ती अंतःकरणापासून करायची आणि कुठलीही सेवा करत असताना ती श्रद्धेने करायची असते. आपण जर म्हटलं की ताई तू सांगितलं आणि मी तशा पद्धतीने केलं पण मला फळ मिळालं नाही किंवा मग मला अ, काही त्याचा म्हणजे संकेत नाही किंवा मला काही वाटलंच नाही, तर सर्वप्रथम मी तुम्हाला फक्त सांगायचं काम करत असते इथे की कशा पद्धतीने आपण करू शकतो किंवा काय पद्धत असते किंवा कशी ही सेवा करायची आहे. पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात आणणं किंवा तुम्हाला जी सेवा करत असतात त्या स्थितीमध्ये तुम्हाला स्वतःहून त्यामध्ये अंतःकरणापासून सगळं काही करायचं असतं. तुमची कुलस्वामिनी जी आहे ती तुमची आई आहे, kuldevi आहे. तर kuldevi समोर बसल्यानंतर तुम्हाला स्वतः असं मनापासून शरण जायचं आहे. तिथे मी कितीही सांगितलं पण करायचं मात्र कृती तुम्हाला असते. तुम्हाला मनापासून शरण तुम्हाला जायचं आहे. कुलदेवीला जे काही बोलाल, जे काही सुद्धा तुम्ही म्हणाल मनापासून तुम्हाला बोलायचंय. हे फक्त मी सांगायचं काम करेल. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला शंभर टक्के मी खात्री देते आपले जे काहीतरी काम असतात किंवा तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असेल ते नक्कीच म्हणजे मार्गी लागत असतात असं सांगेल. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच करा. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल भाग बांधणं म्हणजे काय, नवसचं नंतर सांगते नवस कसा बोलावा. तर तुम्हाला सांगेल भाग बांधणं म्हणजे काय. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची kuldevi माहिती असणं खूप महत्वाचं आहे. कुलदेवीचे वार असतात तो वार देखील माहिती असणं खूप आवश्यक आहे. कारण का बघा मी मागे पण व्हिडिओ दोन झालेले आहे आपले की kuldevi कशी ओळखावी तुम्हाला माहिती नसेल तर, आणि kuldevi जे असतात त्यांचे संकेत सुद्धा माझे जे होते ते मी टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती, तर ते तुम्ही नक्कीच बघा. आणि kuldevi जर माहिती नसेल तर ती माहिती करून घेण्यासाठी काय करावं, तर सर्वप्रथम आपल्या kuldevi कोणती ते तुम्हाला माहिती असणं खूप आवश्यक आहे. तर त्यांचा वार आहे मंगळवार, तर आपल्याला जो भाग बांधायचा असतो तो मंगळवारी, म्हणजे आपल्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी आपल्याला बांधायचा आहे. आता भाग बांधण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जसं मी मगाशी सांगितलं तर कुलदेवीचं नाम नाव आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुलदेवीचं स्मरण करावं लागेल म्हणून मी सांगितलं. तर आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला अग्निदेवतांना प्रज्वलित करायचं आहे. तुपाचा तेलाचा दिवा लावावा, अगरबत्ती धूपदीप दाखवावा. सर्वप्रथम संपूर्ण आपली पूजा असते ती नित्यनियमाने करावी. तर त्यासाठी तुम्हाला सांगेन एक लागेल लाल कापड. आता लाल कापड जो असतो तो तुम्ही घ्यायचा. लाल कापड घेतल्यानंतर त्या लाल कापडामध्ये तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. आता दक्षिणा किती ठेवावी बघा, तुमच्या यथाशक्ती तुम्ही ठेवू शकतात. अकरा रुपयापासून जास्त म्हणजे कमीत कमी अकरा रुपये ठेवा, तर जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एक्कावन्न ठेवू शकतात, एकशे एक ठेवू शकतात, एकवीसशे ठेवू शकतात, अकराशे किती तुम्हाला पटेल तेवढे ठेवू शकतात. फक्त कमीत कमी तुम्ही अकरा रुपये तरी ठेवा. त्यामध्ये एक नोट आणि एक रुपयाचं नाणं अवश्य असावं, अशा पद्धतीने घ्या. लाल कापडामध्ये हे अकरा रुपये दक्षिणा असो किंवा जी काही दक्षिणा असेल ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि ती घेतल्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसावं लागेल. देवघरासमोर बसल्यानंतर तुमची कुलस्वामिनी आहेत तिथे, तर आपल्याला तिथे बसल्यानंतर अग्निदेवता प्रज्वलित असतात. अग्नीच्या साक्षीने आपण जे काही बोलणार आहोत त्या रूपाने आपले जे शब्द असतात ते आपल्या कुलस्वामिनीपर्यंत जात असतात, अशी मान्यता आहे अध्यात्मामध्ये. तर तुम्ही तिथे बसल्यानंतर हे जे काही तुमच्या उजव्या हातात लाल कापड आणि ती दक्षिणा उजव्या हातात घ्यावी. आता माझा हा उजवा हात आहे, तुम्हाला उलटा दिसत असेल सेल्फी कॅमेरा असल्यामुळे. तर घेतल्यानंतर आपण तिथे बसावं. बसल्यानंतर देवघरासमोर अंतःकरणापासून तुमच्या कुलदेवीचं स्मरण करावं. त्यांचा चेहरा जसं तो डोळ्याच्या समोर आणावा आणि हे तुळजाभवानी माता, हे जगदंबे, हे आई, मी तुमचं जे काही सेवा करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि माझा तुमचं नाव जे असेल ते तुमचं नाव घ्यावं. जसं माझं नाव बघा आता सीमा आहे, तर मी सीमा तर तुमचं स्मरण करत आहे. तुमचे स्मरण करून मी काही तुमची जो भाग आहे तो मी काढून ठेवत आहे. आणि तुमचं गोत्र असेल त्या गोत्राचं नाव घ्यावं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्राचं नाव घेऊ शकतात. आता माझं कौंडिन्य आहे, तर मी कौंडिन्य गोत्राची मी एक स्वामी सेवेकरी आहे हे सुद्धा तुम्हाला म्हणायचंय, कारण आपण स्वामींच्या सेवेकरी आहोत. तर मी स्वामी सेवेकरी आहे आणि त्यानंतर माझा असा असा प्रॉब्लेम आहे किंवा अशी अशी अडचण माझी आहे, तर ती अडचण दूर होण्यासाठी तुमचा कृपाआशीर्वाद माझ्या माझ्या पाठीशी असावा ही माझी इच्छा आहे. तर मी तुमचा भाग जो काढून ठेवत आहे, माझी इच्छा पूर्ण झाल्यानंतर जो भाग मी काढलेला आहे तो नक्कीच तुमच्या मूळ स्थानी येऊन तुम्हाला अर्पण करणार आहे, अशा पद्धतीने म्हणावं. आता तुमच्या मनात जे काही असेल, जर तुमचा अडचण असेल, प्रश्न असेल, ते तुम्ही तिथे म्हणावं, तुमचं नाव गोत्र सगळं काही म्हणावं आणि तो भाग काढून ठेवायचा आहे. आता तो जो काढलेला असेल हा आपण बांधून घ्यावा. हे सगळं म्हटल्यानंतर तुम्हाला सांगेल, जर हे म्हटल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा कराल तर तेव्हा तुम्हाला अभिषेक करता आला तर नक्कीच करा. शेवटी ऑप्शन आहे, पण केलं तर अतिउत्तम. नैवेद्य तुम्ही कुलदेवीला दाखवू शकता त्या दिवशी आणि अभिषेक आपण जो कुलदेवीचा मंत्र असेल त्या मंत्राने करू शकतो किंवा कुलदेवीचं नामस्मरण आपण तुळजाभवानी मातेचं नामस्मरण करावं किंवा मग आपला नवार्णव मंत्र आहे तो सुद्धा चालेल, त्या नवार्णव मंत्राने नामस्मरण करू शकतात. एक माळ जप करावा आणि जो भाग बांधलेला असतो तो आपण असाच्या असं गाठोडी बांधावी ती आणि ती बांधून आपल्याला बघा अशा ठिकाणी ठेवायची, देवघरात ठेवा जिथे आपला हात दररोज लागणार नाही किंवा येता जाता बघा हात बोट लागणार नाही अशा ठिकाणी आपण तो ठेवून द्यायचा आहे किंवा कुठे तरी असं तिजोरीत ठेवून द्या किंवा मग तिथे देवघरातच ठेवला तरीही चालेल आणि तो असाच असा ठेवून द्यायचा आहे. नंतर आपली जेव्हा आपण इच्छा पूर्ण होते, काहीतरी इच्छा आपण बोललेली असते, आपली अडचण बोललेली असते कुलदेवीला, ती पूर्ण झाल्यानंतर पूर्णत्वाला गेल्यानंतर आपण ती गाठोडी अशीच्या अशी घेऊन जायची मूळ स्थानावर, म्हणजे आपल्या तुळजाभवानी आईची माझी जशी मूळ स्थान आता आहे तुळजापूरला, तसं तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर न्यायचं आहे. तिथे आपण ती गाठोडी तिथेच खोलावी, घरी खोलायची नाही. आणि त्यामध्ये जी दक्षिणा असेल ती यथाशक्ती तिथे अर्पण करावी. त्यामध्ये तुम्हाला जर अजून टाकायची असेल दक्षिणा तर अजून टाकावी. तसंच आईची ओटी तुम्हाला भरायची, खणा नारळाने तुमची इच्छा असेल तसं आपण ओटी तिथे अकरा अलंकार चढून आपण ओटी भरायची, या पद्धतीने तुम्ही करू शकता. हा झाला भाग बांधणं याला म्हणतात. आता तुमची इच्छा जी असेल ती तुम्ही बोला स्वमनापासून. आता ही का कृती करत असताना बघा तुम्हाला सांगेल, कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू सुद्धा येत असतात. कधी कधी आपण एवढे शरण जातो आपल्या कुलस्वामिनी स्वामिनीला की आपल्याला कळत नाही की मी काय करतोय. आणि तुम्हाला सांगेल हे सगळं झाल्यानंतर की एक आपण विश्वास ठेवा की माझं काम होणारच आहे, त्यासाठी मी ही आता भाग कुलदेवीचा काढून ठेवलाय तर माझं काम शंभर टक्का होणार आहे की मी माझ्या आईला सांगितलेलं आहे. हा विश्वास एक मनात ठेवावा आणि नक्कीच होत असतं. मी तुम्हाला सांगेल, एवढा शब्द देते, फक्त तुमच्या मनात भाव हवा, आपली सेवा चालू ठेवावी. आता त्यानंतर नवस कसा बोलावा, बऱ्याच लोकांना वाटतं की नवस म्हणजे काय नेमकं, कुलदेवीला नवस कसा बोलावा. तर आपल्या घरातल्या घरात सेम असाच प्रकारे तुम्ही बसायचं देवघरासमोर, नारळ आणावा एक. नारळ आणल्यानंतर तो नारळ ओला असावा, म्हणजे पाणी असावं त्यामध्ये, कोरडा नसावा. अशा पद्धतीने एक नारळ घ्यावा. नारळ घेतल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसावं, दिवा प्रज्वलित ठेवावा. त्यानंतर जशी प्रोसेस आपण भाग बांधण्याला केली त्या पद्धतीने आपल्याला करायचंय. नारळ आपल्या हातामध्ये घ्यावं, हातामध्ये घेतल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावावं आणि हातामध्ये घ्यावं आणि सेम अशा पद्धतीने आपल्याला म्हणायचं आहे, मी सीमा, माझं गोत्र कौंडिन्य, मी तुमच्याजवळ अशी अशी प्रार्थना करत आहे, हे तुळजाभवानी माता, मी तुम्हाला शरण आलेली आहे, मला तुम्ही मदत करा, माझ्या पाठीशी सदैव उभे राहा, मी अशा अशा अडचणीत आलेली आहे म्हणून मला तुमची गरज आहे, आई मला सहकार्य करा, मला आसरा द्या, असं तुम्हाला म्हणजे म्हणायचं आहे. तुम्हाला जे काही अडचण असेल तिथे सांगावी आणि त्यानंतर जो नारळ असेल तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे तुमच्या देवघरात. आता देवघराजवळ ठेवा किंवा कुठेही अशा ठिकाणी की आपलं जेणेकरून हातबोट लागत नाही. किंवा काही काही लोक काय करतात, लाल कापड घेतात, त्यामध्ये बांधून वरती टांगून देतात आपल्या वरती, म्हणजे आपलं हे असतं ना, काय बोलतात, तिथे टांगून देतात एखाद्या खेळायला वगैरे असे कोपऱ्यात टांगून देतात की हात लागणार नाही. आता हा नारळ आपण जेव्हा आपलं काम संपूर्ण होईल तेव्हा आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिथे अर्पण करू शकतो किंवा मग आपल्या घराजवळ जर कुलदेवीचं मंदिर असेल तिथे अर्पण करा किंवा मग तो वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकतात. जर तुम्हाला वाटतं माझं काम झालं नाही आणि तरी सुद्धा तो नारळ आहे, काही कालावधी झाला तरी तुम्हा तुमचं काम पूर्ण होत नाही, तर तरी सुद्धा तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकतात, काही हरकत नाही. आणि मनात शंका घेऊ नका की मी हे केल्यानंतर झालं नाही, कारण बघा एक विश्वास असा गोष्ट असते की विश्वासाने काहीही होऊ शकतो. म्हणून तुमच्या मनात विश्वास असणं खूप महत्वाचं आहे. शंभर टक्के विश्वास ठेवायचा की मी देवी आईला सांगितलं आहे आणि ते होणारच आहे. त्यामुळे मनात विश्वास ठेवा, अंतःकरणापासून तुम्ही प्रार्थना करा, नक्कीच तुमचं काम होईल किंवा कुठलीही कामं मार्गी लागतील, त्यांचा तुम्हाला नक्कीच कृपा आशीर्वाद लाभेल असं सांगेल मी तुम्हाला. तर या पद्धतीने करा. नारळ जर तुम्ही वाह-, वाहून देणार आहेत मंदिरा मूळ स्थानावर जाऊन, तर तुम्हाला सेम त्या पद्धतीने ओटी वगैरे भरायची आहे तिथे जाऊन, या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आणि तुम्हाला सांगेल, ही सगळी सेवा करत असताना तुम्हाला जर शक्य झालं कुलदेवीची सेवा करायचं विसरू नका. दररोज निदान एक माळ जप नवार्ण मंत्राची नक्की करा किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र असेल तो कुलदेवीचा मंत्र असेल तो जप करायला विसरू नका. दररोज करा असं मी सांगेल, तर अतिउत्तम ठरेल. जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं आपलं आणि आईचं नातं घट्ट बनत असतं. आपल्या पाठीशी सदैव त्या उभ्या असतात हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही कुठल्याही तुमच्या कुलदेवीचा वार असेल त्या दिवशी ही गोष्ट करावी आणि भाग बांधू शकता किंवा मग अशा पद्धतीने नवस बोलू शकतात आणि नंतर मग तुम्ही तिथे मूळ स्थानावर जाऊन अशा पद्धतीने अर्पण करू शकतात. हे झालं भाग बांधणं आणि नवस करणं. चला, नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.